आला श्रावण श्रावण दारी तोरण व्रत व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया खर तर गेली कित्येक वर्ष हा साखवाचा विषय ग्रामस्थांच्या जोडणारा साखव ग्रामस्थांची वारंवार गेली चार वर्ष मागणी आहे आणि मागणी असूनही त्यानंतर ग्रामस्थांच्या आणि आम्ही सर्व मंडळी वेळोवेळी त्यावेळी पाठपुरावा केला आणि संबंधित तीन वर्षापूर्वी आम्ही त्या साखवाचा प्रस परिपूर्ण प्रस्ताव जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे दोन हजार एकवीसमध्ये त्यावेळी दिला आणि असं असतानासुद्धा तत्कालीन सत्ताधारी त्यावेळी जे सत्ताधाऱ्यांनी जे काही राजकीय हिती पुरस्कृत त्यामध्ये स्थानिक राजकीय पुढारी त्या कटकारस्थानात जो प्रस्ताव थांबवत आला त्या स्थानिक स्थानिक जे आमचे गावचे पुढारी आहेत त्यांचाही त्यामध्ये मोठा हात होता आणि त्यांच्या राजकीय द्वेषापायी आज किंजवडे कदंबडी बाजोडी ग्रामस्थांना शेवटी हा उपोषणाचा निर्णय अगदी आजच्या चांगल्या दिवशी घ्यावा लागला आणि यामागे निव्वळ राजकीय हेतू ठेवू हा प्रस्ताव अगदी तीन वर्ष धुळखात त्या ठिकाणी पडला होता आणि असे असताना आम्ही त्या ठिकाणी गेल्या आठ दिवसापूर्वी ते निवेदन दिलं की तो पूल आम त्या ठिकाणी नवीन सांगू आम्हाला पाहिजे तो मंजूर करा आणि जो काही धुळखात पडलेला प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला हलवा आणि असं असतानासुद्धा वाईट वाटलं की कालपर्यंत तो जिल्हा परिषद असला प्रस्ताव काही कार कोणत्याही काय त्याच्यामागे राजकारण आहे की काय की तोही हलवला गेला नाही काल मी ज्यावेळी भेटायला आलो आज उपोषण करण्या या निमित्तानं त्याच्यानंतर तिथल्या पदा स्थानिक प्रशासनाने हालचाल केली आणि तो प्रस्ताव तिथून पुढे कारवाई करतो असं त्यांनी आज आम्हाला दिलेल्या लेखी निवेदन त्यांनी दिलं की तुम्ही उपोषण मागे घ्या आणि आम्ही तो प्रस्ताव वरिष्ठ कार्याकडे सादर करतो त्यांनी आज आज आमची ही मागणी जे ग्रामस्थ असे बसले असतात त्यांनी एवढं सांगितलं की उद्याच्या उद्या, उद्या। सोळा ऑगस्टला सन्माननीय डीओ मॅडम असतील संबंधित सर्व अधिकारी असतील त्या ठिकाणी भेट देतील आणि तात्पुरती डाकबिंकी करण्यासाठी आठ दिवसात निधी उपलब्ध करून देऊ आणि दुसरा जो प्रस्ताव आहे नवीन सापायचा तो आठ दिवसात आपण पुढे पाठवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलं आणि त्यामुळे आज आम्ही हा उपोषण ज्या ठिकाणी स्थगित करतो आहे कारण त्यांनी जे लेखी दिलं आहे त्यात काही कारवाई झाली नाही तरी भविष्यात ना सा आम्ही या ठिकाणी पुन्हा उपोषणाचा मार्ग नसेल कदाचित आमचा या ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या मागणीचा आंदोलनाचा विषय असेल आणि त्यावेळी तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू आणि यासाठी मी पुन्हा एकदा यामध्ये कोणतेही राजकारण होता कामा नये नाही अशी मी सर्व राजकीय मंडळीला तुमच्या पंतप्रधानांच्या मार्फत आवाहन करतो की तो साखव कोणतीही राजकीय द्वेषापोटी त्या ठिकाणी होऊ नये कारण सुदैवाने परवा आमदारसाहेबांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता आमदारसाहेब बोलले की मी शेवर्षी जिल्हा परिषद शेवर्षी बोलून घेतो पण तसं काही आज जगत तरी काही दिसलं नाही कारण तो प्रस्ताव कालपर्यंत जिल्हा परिषदला पडून होता मग ठीक आहे सगळं जाऊ दे आणि त्याच करून थोडंही ते आपले स्थानिक जे काही भाजपचे फुडारी आहेत त्यांचं आणि आमदारांचं कुठेतरी एक मत काही दिसत नाही आहे कारण आमदार ज्या दिवशी आमदारांनी भेट दिली त्या दिवशी ते महाशय त्याच्या दुसऱ्या दिवशी आमदारांना पालकमंत्र्यांना निवेदन देत आहे म्हणजे तजून जुना भाजप नवीन हा विषय जा त्यांच्या मनात आहे की काय आणि अशामुळे आमचा साखर राहतो की काय हा आमचाही आमच्याही मनात प्रत्येक नागरिकांच्या पडलेला प्रश्न आहे तुमच्या जव्या जम्या नव्या वादात आमचा हा फुल अडकू नका जेणेकरून आजच्या लोकांची उपस्थित पाहता कमीत कमी शंभर दीडशे लोक या ठिकाणी स्वखर्चाने आणि स्वतः म्हणजे कुठलाही त्यांनाची व्यवस्था नाही स्वतःच्या गाड्या घेऊन या ठिकाणी उपस्थित राहिले आणि हे उपोषण यशस्वी केलं त्याबद्दल या ग्रामस्थांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि हे उपोषण यशस्वी होण्यासाठी आपण पत्रकार बंधू असाल पोलीस प्रशासन असेल पुन्हा आपले तहसीलचे अधिकारी असतील किंवा हे सर्व अधिकारी जे आता आहेत ज्या ज्या ठिकाणी भेटी दिले या सर्वांचं मी आभार मानतो आणि ज्या या ठिकाणी काही राजकीय पक्षाची मंडळी येऊन गेली त्यांनीही पाठिंबा त्यांचेही या ठिकाणी मी ग्रामस्थांवरती आभार मानतो आणि